बाणेगाव व चांदई एक्को मध्यम प्रकल्प कोरडा ठाक, राजूरसह वीस गावावर जलसंकट. भोकरदन तालुक्यातील चांदई एक्को व बाणेगाव येथील मध्यम प्रकल्प उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच शेवटची घटका मोजत असल्याने राजूरसह वीस गावावर जलसंकट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यात प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रकल्पातील डबक्यात असलेल्या पाण्याचाही अनधिकृत उपसा केला जात आहे. चांदई एक्को बाणेगाव मध्यम प्रकल्पासह प्रकल्प राजूरसह केदरखेडा, लोणगाव, थिगळखेडा, चिंचोली, चांदई एक्को, चांदई टेपली, खामखेडा, चांदई ठोंबरी, देऊळगाव ताड अशा आधी वीस ते पंचवीस गावांना सार्वजनिक पुरवठा केला जातो. यंदा पावसाळ्यात एकदाही दमदार पाऊस झाला नाही, त्यामुळे दोन्ही प्रकल्पात आठ दिवस पुरेल एवढाच जलसाठा शिल्लक राहिला आहे. बाणेगाव प्रकल्पातून अलीकडील जलजीवन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अनेक गावांना योजना कार्यान्वित केल्या आहेत. त्यामुळे यंदा प्रकल्पातून पाण्याचा बेसुमार उपसा झाला सुरू झाला आहे. त्यामुळे प्रकल्पातील पाणी साठवण क्षमता लक्षात घेऊन नवीन योजनेला मंजुरी देणे आवश्यक असताना प्रशासनाने सर्रास बाणेगाव प्रकल्पातून अनेक गावांना योजना मंजूर केल्याने राजूरकरांना भीषण पाणी समस्येला तोंड देण्याची वेळ आली आहे व राजूर व राजूर परिसरामध्ये पाणी विकत घेऊन आपली तहान भागवण्यात भागवत आहेत. तसेच पाण्यासाठी महिला भटकंतीसुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी महिला भटकंती करत आहेत. तसेच चांदई एक्को या प्रकल्पामध्ये थोडासा पाणीपुरवठा असल्यामुळे व तो अनधिकृत उपसा चालू असल्यामुळे पाण्याची श पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. धन्यवाद.